नमस्कार, मी प्रीती, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या प्रमुख बातम्यांवर. जगातील सहाव्या क्रमांकाचा सर्वात मोठा भूकंप रशियाच्या पूर्व द्वीपकल्प कामचटकाला धडकला. अमेरिकन भूगर्भीय सर्वेक्षणानुसार भूकंपाची तीव्रता 8.8 होती. भारतीय वेळेनुसार बुधवारी पहाटे 4:54 हा धक्का बसला. कामचटकाला 5 मीटर उंचीपर्यंतची सुनामी आली. त्यामुळे अनेक इमारतींचे नुकसान झाले. USGSने सांगितले की भूकंपाचा केंद्रबिंदू जमिनीपासून 19.3 किलोमीटर खोलीवर होता. कामचटकाचे राज्यपाल व्लादिमीर सोलोडोव यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आणि सांगितले की आजचा भूकंप दशकामधील सर्वात शक्तिशाली होता. त्यांनी सांगितले की एका बालवाडी शाळेचे नुकसान झाले. सुनामीच्या लाटा अमेरिकेच्या अलास्का आणि हवाई बेटांवर पोहोचल्या आहेत. राज्यसभेत ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेदरम्यान परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर म्हणाले की दहशतवाद संपवण्यासाठी आम्ही एक जागतिक अजेंडा तयार केला आहे. ब्रिक्स असो, SCO असो किंवा क्वाड असो किंवा द्विपक्षीय पातळीवर असो, मुंबई हल्ल्यावर मौन बाळगणारे आम्हाला काय करावे याबद्दल सल्ला देत आहेत. मोदी सरकारच्या प्रयत्नांमुळे मुंबई हल्ल्यातील दोषी तहव्वूर राणाला भारतात परत आणण्यात आले. आज त्याच्यावर अनेक खटले सुरू आहेत. परराष्ट्र मंत्र्यांमुळे पुढे सांगितले की पहलगाम हल्ल्याबाबत आम्ही संयुक्त राष्ट्रांमध्ये भारताची बाजू जोरदारपणे मांडली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी भाजप 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट दरम्यान देशभरात तिरंगा यात्रा आयोजित करत आहे. या यात्रेदरम्यान लोकसभेत ऑपरेशन सिंदूरवरील विशेष चर्चेदरम्यान दिलेल्या भाषणे देखील प्रसिद्ध केली जातील. यासोबतच पोलीस, युद्धवीर आणि शहीदांनाही सन्मानित केले जाईल. यशस्वी ऑपरेशन सिंदूरच्या उत्साहाने भरलेला भाजप देशभरात तिरंगा यात्रा काढण्याची तयारी करत आहे. ही यात्रा 10 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट दरम्यान देशातील प्रत्येक विभागात काढली जाईल. या यात्रेदरम्यान संसदेत ऑपरेशन सिंदूरवरील विशेष चर्चेत पंतप्रधान मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग आणि इतर वरिष्ठ नेत्यांनी दिलेली भाषणं प्रसिद्ध केली जातील. सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत त्यांचे दोन सुपुत्र चिमण डांगे आणि विश्वनाथ डांगे हे देखील भाजपमध्ये दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी अण्णासाहेब डांगे यांचे असंख्य कार्यकर्तेही भाजपमध्ये सामील झाले आहेत. अण्णासाहेब डांगे यांनी यापूर्वी राज्यात काँग्रेसला सत्तेपासून रोखण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत त्यांचे नेतृत्व तयार झाले होते. नंतरच्या काळात त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मात्र राजकारणात फारसे सक्रिय नव्हते. मात्र आता पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये परतले आहेत. डांगे यांच्या पक्षप्रवेशामुळे सांगलीत भाजपची ताकद आणखीन वाढली आहे. तसेच शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांना पक्षप्रवेशामुळे धक्का बसण्याची शक्यता आहे.
मुंबईतील बहुचर्चित BDD पुनर्विकास प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून लवकरच येथील रहिवाशांना नवीन घरांचा ताबा मिळणार आहे. दक्षिण मुंबईतील अलिशान इमारतींना लाजवतील अशी ही घरे आहेत. या घरांची छायाचित्रे गेल्या काही दिवसांपासून social मीडियावर व्हायरल होत आहेत. BDD चाळ पुनर्विकास प्रकल्पातील पूर्ण झालेल्या घरांचा ताबा लाभार्थ्यांना द्यावा असे पत्र आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहे, जेणेकरून ते येणारा गणेशोत्सव आपल्या नवीन घरी साजरा करू शकतील. येत्या आठवड्यात फेज 1 अंतर्गत पूर्ण झालेल्या घरांचा ताबा लाभार्थ्यांना देण्यासाठी चावी वितरण कार्यक्रम आयोजित करावा ही विनंती असे आदित्य ठाकरे यांनी या पत्रात म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वी राज्यात गाजलेल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने महायुती सरकारला मोठा झटका दिला आहे. परभणीत 10 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या हिंसाचारात ताब्यात घेण्यात आलेल्या आणि त्यानंतर पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी एक मोठा विजय मिळाला आहे. महाराष्ट्र राज्य आणि इतर विरुद्ध विजयबाई व्यंकट सूर्यवंशी या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला आहे. या प्रकरणी दोषी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे सोमनाथच्या कुटुंबियांच्या आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या लढ्याला यश मिळाले आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोरच शिवसेना चिन्हाचा आणि पक्षाचा अंतिम फैसला होणार आहे. त्यामुळे सूर्यकांत घटनापीठाचे सदस्य असल्याने शिवसेना सुनावणी लांबणीवर पडली आहे. घटनापीठाची सुनावणी 19 ऑगस्टपासून ते 10 सप्टेंबरपर्यंत होणार असल्याने शिवसेना प्रकरणावर कोणताही निर्णय घेण्याची शक्यता कमी असून त्यानंतर निर्णय येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष कोणाची याची उत्सुकता अवघ्या काही दिवसांवर आली असताना पुन्हा एकदा तारीख पे तारीख भेटली आहे. तारीख पे तारीख झाल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरच शिवसेना पक्षचिन्हाचा अंतिम फैसला समोर येण्याची शक्यता आहे. मालेगावच्या भिकू चौकात 29 सप्टेंबर 2008ला बॉम्बस्फोट झाला होता. या उद्या मुंबईच्या विशेष न्यायालयात या खटल्याचा निकाल लागण्याची शक्यता आहे. यात संशयित आरोपी साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर यांच्यासह 7 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी NIAने न्यायालयाकडे केली आहे. त्यामुळे न्यायालय काय निकाल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मालेगावच्या भिकू चौकात झालेल्या बॉम्बस्फोटात 6 निष्पाप मुस्लिम नागरिकांचा मृत्यू झाला होता. 100 पेक्षा जास्त लोक यात जखमी झाले होते. या बॉम्बस्फोटाने संपूर्ण महाराष्ट्र जो हादरून गेला होता. घटनास्थळावर सापडलेली मोटरसायकल हिंदुत्ववादी नेत्या साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांची असल्याने त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. उद्या मुंबईच्या विशेष न्यायालयात या खटल्याचा निकाल लागण्याची शक्यता आहे. या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
साईबाबांच्या 9 नाण्यांचा वाद पेटला असून साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे शिर्डी ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं दिसून आलं. आपल्याकडे असलेली नाणीच खरे असणारा दावा करणाऱ्यांनी साईबाबांचा DNA आम्हाला दाखवावा असं वादग्रस्त वक्तव्य अरुण गायकवाड यांनी केलं होतं. त्यावरून आता ग्रामस्थांनी त्यांचा निषेध करत आंदोलन केलं. साईबाबांनी दिलेली चांदीची 9 नाणी ही एक ऐतिहासिक भक्तीपर आणि भावनिक ठेवा आहे. मात्र सध्या या नाण्यांवरून शिर्डीत मोठा वाद सुरू आहे. साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड यांनी त्यांच्या मातृश्री शैलजा गायकवाड यांनी सहाय्यक धर्मादाय आयुक्तांचा चौकशी अहवाल पत्रकार परिषद मांडला. त्यानंतर हा वाद पुन्हा चव्हाट्यावर आला. देश विदेशातील कोट्यवधी भाविकांच्या श्रद्धेचे प्रतीक असलेल्या 9 नाण्यांची सत्यता खरं तर जगासमोर येणं गरजेचं आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना महत्त्वाची सूचना आहे, कारण येथील तुळजाभवानी देवीचे मुख्य गाभाऱ्यातील दर्शन 1 ते 10 ऑगस्ट या कालावधीत बंद राहणार आहे. देवीच्या सिंहाच्या गाभाऱ्यातील जीर्णोद्धाराच्या कामासाठी दर्शन बंद करण्यात येणार आहे, कारण पुरातत्व खात्याकडून येथे काम सुरू करण्यात आलं आहे. मंदिर प्रशासनाच्या या निर्णयामुळे भाविकांची गैरसोय होणार असली तरी 1 ते 10 ऑगस्ट या कालावधीत भाविकांना देवीचं फक्त मुखदर्शन घेता येणार आहे. तुळजाभवानी देवीच्या इतर धार्मिक विधी, सिंहासन पूजा, अभिषेक पूजा नियमित सुरू राहणार असल्याची माहिती मंदिर संस्थानाकडून देण्यात आली आहे. धुळ्यातील वार या गावात वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वार गावाचा वीज पुरवठा बंद न केल्यामुळे इलेक्ट्रिक शॉक लागून सदर तरुण गंभीर जखमी झाला होता. रुग्णालयात उपचार घेत असतानाच या तरुणाचा मृत्यू झाला. त्यामुळे वार गावातील शेकडो संतप्त ग्रामस्थांनी पश्चिम देवपूर पोलिसात ठिय्या मांडला होता. या ठिकाणी मोठा जमाव एकत्र आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान या प्रकरणी लाईनमन, सिनियर ऑपरेटर, इंजिनियर व उपकार्यकारी अभियंता अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या दबावानंतर पोलिसांनी लाईनमन व सिनियर ऑपरेटरला तातडीने ताब्यात घेतले असून पोलिसांकडून पुढील कारवाई करण्यात येत आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा आवाज इंडिया मराठी.